तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव मुंदडा Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
बलात्कार ॲट्रॉसिटी प्रकरणातील आरोपीला जामीन नाहीच, मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. लग्नाचे आमिष देऊन घडला होता प्रकार. अमळनेर येथील एका दलित तरुणीवर रत्नाकर सुभाष पाटील, वय वर्ष 30, यानं लग्नाचा आमिष देऊन 2 वर्ष बलात्कार व जातीवाचक शिवीगाळ केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. थोडक्यात हकीकत अशी की विवाहित पीडितेला रत्नाकर यानं पतीपासून घटस्फोट घ्यायला भाग पाडलं. तदनंतर लग्नाचं आमिष देऊन सलग 2 वर्ष अत्याचार केला. परंतु पीडितेला लग्नाची गळ घातल्यावर रत्नाकर यानं पीडितेला जातीवाचक शिवीगाळ करून हकलून दिले. पीडितेशी लग्न न करता पीडितेच्याच मोठ्या बहिणीसोबत संसार थाटला. पीडितेची मोठी बहीण ही रत्नाकरच्याच मित्राची कायदेशीर लग्नाची पत्नी असून तिचा घटस्फोट देखील अद्याप झालेला नाही. तरी देखील रत्नाकर यानं पीडितेच्या मोठ्या बहिणीसोबत लग्न उरकून टाकलं. या प्रकरणी आरोपी रत्नाकर फरार असून अटकपूर्व जामिनासाठी आरोपीनं ॲडव्होकेट हेमंत कुमार पवार यांच्या वतीनं माननीय उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. पीडितेकडून रत्नाकर यांच्याकडून वारंवार तक्रार मागे घेण्याबाबत धमक्या येत असल्याची बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर दिनांक 14 रोजी न्यायमूर्ती शैलेश ब्रह्मे यांच्या न्यायपीठानं आरोपी रत्नाकर यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून लावलाय. पीडितेच्या वतीने ॲडव्होकेट भूषण महाजन यांनी युक्तिवाद केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.